अंमली पदार्थांचे विक्रेते आणि साठेबाज यांच्यावर राज्यभरात कारवाई करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. ते आज मुंबईत वार्ताहरांशी बोलत होते. अनधिकृत धंदे बंद करण्याची राज्यव्यापी कारवाई सुरू राहील. शहरं अंमली पदार्थ मुक्त होत नाहीत तोपर्यंत ही कारवाई सुरूच राहणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. या प्रकरणातल्या गुन्हेगारांना जेरबंद करण्याची कारवाई सुरूच राहणार आहे, असंही त्यांनी सांगितलं.
फक्त पुणे नाही, ठाणे, मुंबई, नाशिक नाही, तर संपूर्ण राज्यभरामध्ये जिथं जिथं ड्रग विक्री होत असेल, शाळा कॉलेजच्या आजूबाजूला ड्रग विकत असतील, हॉटेलमध्ये ड्रग विकत असतील आणि आपली तरुण पिढी बर्बाद जे लोक करत असतील त्यांना बिलकुल सोडणार नाही. याच्यामध्ये कोणी असला तरी सुद्धा त्याला सोडलं जाणार नाही. पूर्णपणे ड्रग मुक्त शहर होत नाही तोपर्यंत चालू राहील.